सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक सातशे तीन पासून आता सुरुवात करूयात. तेथ जे बुद्धी ऐसा बळिया बांधे भरवसा मोक्षू ठेविला ऐसा जोडेल येथ. या नित्यकर्मावर भरवसा ठेवून जी बुद्धी त्याच्या आचरणाविषयी निश्चय करते तेथे मोक्षप्राप्ती ठेवलेलीच आहे. म्हणून निवृत्तीची मांडिली सुनी प्रवृत्ती तळी ये कर्मी बुडुकुळी द्यावी की ना. म्हणून निवृत्तीच्या पायावर ज्याच्या प्रवृत्तीची उभारणी आहे अशा या कर्मात बुडी का न मारावी? तृषार्ता उदके जिणे का पुरी पडलिया पोहणे अंधकुपी गती किरणे सूर्याचेनी. तहान लागलेल्या मनुष्यास पाणी असल्यावर, पुरात पडलेल्यास पोहता येत असताना, अंधकारात सूर्याच्या प्रकाशाचे साह्य असल्यावर. नाना पथ्येसी औषध लाहे तरी रोगे दाटलाही जिये का मिना जिव्हाळा होये जळाचा जरी. अथवा पथ्यासह औषध घेतले असता जसा रोगाने ग्रस्त झालेला मनुष्य वाचतो किंवा माशाला जर पाण्याचा आश्रय असला तरी तयाच्या जीविता नाही जेवी अन्यथा तैसी कर्मी इये वर्तता जोडेची मोक्षू. तर त्याच्या जीवास जसे भय नाही तसे ह्या नित्यकर्माचे आचरण केले असता मोक्षप्राप्ती होतेच होते. हे करणीयाचियाकडे जे ज्ञान आथी चोखडे आणि अकरणीय हे पुढे ऐसे जाण. हे नित्यकर्म करण्याकडे ज्या ज्ञानाची प्रवृत्ती असते आणि खरोखर आचरण्यास योग्य नव्हेत. जी तिथे काम्यादिके संसार भयदायके अकृत्यपणाचे आंबुखे पडिले जया. अशी जी काम्यादिक कर्मे जी संसारभय उत्पन्न करतात व ज्यांच्यावर निषिद्धपणाचा शिक्का आहे. तिये कर्मी अकार्यी जन्ममरणसमयी प्रवृत्ती पळवी पायी मागिलींची. त्या अनाचरणीय व जन्ममरणदायक अशा वाईट कर्मांपासून जो आपली प्रवृत्ती मागल्या पायीच पळवितो. पै आगी माझी न रिघवे अथावी न घलवे धगधगीत नागवे शूळ जेवी. अग्नीत जसा प्रवेश करवत नाही, खोल पाण्यात जशी उडी घालवत नाही व तापून लाल झालेला सूळ जसा हातात धरवत नाही. का काळिया नाग धुंदुवातू देखोनी न घालवे हातू न वचवे खोपे आंतू वाघाचिये. अथवा फुसकारे टाकीत असलेला काळा नाग दिसत असला म्हणजे त्यास हात लाववत नाही व ज्याप्रमाणे वाघाच्या जाळीत कोणी जाऊ शकत नाही. तैसे कर्म अकरणीय देखोनी महाभय उपजै निःसंदेह बुद्धी जिये. त्याप्रमाणे निषिद्ध कर्म पाहूनच ज्या बुद्धीत निश्चये करून भय उत्पन्न होते. वाढिले रांधोनी विखे तेथे जाणीजे मृत्यू न चुके तेवी निषेधी का देखे बंधा ते जे.
विष घालून तयार केलेले अन्न खाल्ले असता मरण चुकत नाही, तसे निषिद्ध कर्माचे आचरण केले असता जन्ममृत्यू चुकत नाही. मग बंध भय भरिती तिये निषिद्धी प्राप्ती विनियोगू जाणे निवृत्ती कर्माचिये. मग निषिद्ध कर्माचे आचरण केले असता जन्ममृत्यूचे भय प्राप्त होते असे समजून जी बुद्धी त्याचा त्याग करीते. ऐसेनी कार्याकार्य विवेकी जे प्रवृत्ती निवृत्ती मापकी खरा कुडा पारखी जियापरी. रत्नपारखी जसा खऱ्या खोट्याचा निर्णय करीतो तसा कार्य व अकार्य यांविषयी प्रवृत्ती निवृत्ती रूपाच्या मापाने जी निर्णय करते. तैसी कृत्याकृत्य शुद्धी बुझे जे निरवधी सात्विक म्हणिपे बुद्धी तेची तू जाण. तसेच ज्या बुद्धीला चांगले व वाईट हे स्पष्ट समजते ती सात्विक बुद्धी होय असे समज. श्लोक एकतीसावा. यया धर्ममधर्मं च कार्यं चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धिः सा पार्थ राजसी. अर्थात हे अर्जुना, ज्या बुद्धीच्या योगाने धर्म व अधर्म यास, कर्तव्य व अकर्तव्य यास सर्व प्रकारे निर्णयरूपाने नव्हे तर अनिर्णय रूपाने मनुष्य जाणता ती राजसी बुद्धी होय. आणि बकाच्या गावी घेपे क्षीर नीर सकलवी का अहोरात्रींची गोवी आंधळे रेणे. आणि बगळ्यांच्या गावात जसे दूध व पाणी एकत्रच घेतले जाते किंवा आंधळा ज्याप्रमाणे दिवस व रात्र यांच्यामधील भेद जाणत नाही. जया फुलाचा मकरंदू फावे तो काष्ठे कोरू धावे परी भ्रमरपणा नव्हे अव्हांटा जेवी. ज्या भ्रमराला अतिशय कोमल अशा फुलांचा मकरंद सेवन करिता येतो तोच लाकूडही कोरण्यास प्रवृत्त होतो, परंतु त्याचा भ्रमरपणा काही नष्ट होत नाही. तैसी इये कार्याकार्ये धर्माधर्म रूपे जिये तिये न चोजविता जाये जाणती जे का. त्याप्रमाणे धर्माधर्मरूप असणारी जी कार्याकार्ये त्यांची निवड न करिता जी बुद्धी त्यांचे आचरण करीते. अगा डोळा वीण मोतिये घेता पाडू मिळे विपाये न मिळणे ते आहे ठेविले तेथे. अरे, परीक्षेशिवाय मोती घेतले असता क्वचित चांगले मिळतील, नाही असे नाही, पण चांगली मिळतील याची खात्री नाही ही गोष्ट मात्र निश्चित आहे. तैसे अकरणीय अवचटे नोडवे तरीच लोटे एर्हवी जाणे एकवटे दोन्ही जे का. तसे निषिद्ध कर्म साहजिकपणे प्राप्त न झाले तरच राहते. एरवी जेथे चांगले व वाईट ही दोन्ही कर्मे सरसकटच मानली जातात. ते का बुद्धी चोखविशी जाण एथ राजसी अक्षत टाकिली जैसी मांदियेवरी.
जसे सर्व समाजास योग्य व अयोग्य यांचा विचार न करिता आमंत्रण द्यावे, तसे चांगल्या व वाईट कर्माविषयी जी अंधबुद्धी ती राजसबुद्धी होय. श्लोक बत्तीसावा. अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता सर्वार्थान् विपरीतांश्च बुद्धिः सा पार्थ तामसी. अर्थात जी अविवेकाने वेष्टित असलेली बुद्धी अधर्माला धर्म असे व सर्व ज्ञेय पदार्थांना विपरीत समजते ती तामसी बुद्धी होय. आणि राजा जिया वाटा जाये ते चोरांसी आडव होये का राक्षसा दिवो पाहे राती होऊनी. आणि राजा ज्या मार्गांनी जातो ते चोरास जसे आडमार्ग होत, राजमार्ग जसे चोराच्या उपयोगी नाही किंवा राक्षसाला रात्री जसे उजाडते. नाना निधानची निदैवा होये कोळस याचा उडवा पै असते आपणपे जीवा नाही जाले. अथवा धनाचा ठेवा असून भाग्यहीनाला जशी ती कोळशाचीच रास दिसते, म्हणून धन जवळ असताना त्याला नाहीसारखे होते. तैसे धर्मजात तितुके जिये बुद्धीसी पातके साच ते लटिके ऐसेची बुझे. तसे शास्त्रात सांगितलेल्या सर्व मार्गांचे आचरण करणे हे ज्या बुद्धीला घातक वाटते व खऱ्या गोष्टी खोट्या भासतात ते आघवेची अर्थ करुनी घाली अनर्थ गुण ते ते व्यवस्थित दोषची मानी. जी शास्त्रांचा खरा अर्थ टाकून उलट अर्थ धरिते व जे गुण म्हणून आहेत त्या सर्वांस दोष मानते. किंबहुना श्रुती जाते अधिष्ठुनी केले सरते ते तुलेही उपरते जाणे जे बुद्धी. किंबहुना श्रुतीस मान्य असलेल्या ज्या गोष्टी त्याही सर्व बुद्धीला विपरीत भासतात. ते कोणातेही न पुसता तामसी जाणावी पंडुसुता रात्री कार्य धर्मार्था साच करावी. त्या बुद्धीला अर्जुना कोणालाही न विचारता बेलाशक तामसी म्हणावे. हे पहा, दानधर्माला रात्र उचित आहे काय? एवं बुद्धीचे भेद तिन्ही तुज विशद सांगितले स्वबोध कुमुदचंद्रा. याप्रमाणे आत्मज्ञानरूप कमलाला विकसित करणाऱ्या चंद्रा अर्जुना, तुला बुद्धीचे तीन भेद स्पष्ट करून सांगितले. आता ययाची बुद्धिवृत्ती निष्टंकिला कर्मजाती खांदू मांडिजे धृती त्रिविधा तया. आता याच बुद्धीचा जेव्हा कर्म करण्याविषयी निश्चय होतो तेव्हा तिला धृती अशी संज्ञा प्राप्त होते व तिचेही तीन प्रकार आहेत. तिये धृतीचेही विभाग तिन्ही यथालिंग सांगिजती चांग अवधान देई.
त्या धृतीच्याही तीन प्रकारांची लक्षणे तुला स्पष्टपणे सांगतो, तिकडे लक्ष दे. श्लोक तेहतीसावा. धृत्या यया धारयते मनःप्राणेन्द्रियक्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृतिः सा पार्थ सात्विकी. अर्थात समाधी योगाशी अव्यभिचारिणी अशा ज्या धृतीच्या योगाने मन, प्राण व इंद्रिये यांच्या क्रिया मनुष्य धारण करीतो, हे अर्जुना, ती सात्विकी धृती होय. तरी उदेलिया दिनकरू चोरींसी थोके अंधारू का राजाज्ञा अव्यवहारू कुंठवी जेवी. सूर्योदय होताच अंधकार जसा चौर्यकर्मासह नाहीसा होतो किंवा राजाज्ञा झाली असता कुव्यवहार बंद पडतो. नाना पवनाचा साटू वाजी न लिया निटू अंगेसी बोभाटू सांडिती मेघ. किंवा वारा एकसारखा सपाट्याने वाहू लागला म्हणजे मेघ हे आपल्या गर्जनांसह नाही तसे होतात. का अगस्तीचेनि दर्शने सिंधू घेऊनी ठाती मौने चंद्रोदयी कमळवने मिठी देती. अथवा अगस्ती ऋषींच्या दर्शनाने समुद्राच्या गर्जना बंद पडतात किंवा चंद्रोदय झाल्यावर सूर्यविकासिनी कमले आपोआप मिटतात. हे असो पाऊ उचलिला मदमुख न ठेविती खाला गर्जोनी पुढा झाला सिंहू जरी. फार काय सांगावे, गर्जना करून सिंह पुढे आला तर मदोन्मत्त हत्तीला देखील उचललेला पाय खाली ठेवण्याचे सुचत नाही. तैसा जो धीरू उठलिया अंतरू मनादिके व्यापारू सांडिती उभी. तसे सात्विक धैर्य उत्पन्न झाले असता मन, प्राण व इंद्रिये यांचे व्यापार जागचे जागी बंद पडतात. इंद्रिया विषयांचिया गाठी अपैसया सुटती किरीटी मन मायेच्या पोटी रिगती दाही. अर्जुना, इंद्रिये व विषय यांचा स्नेह आपोआप सुटतो आणि ते घाबरून आपल्या आईच्या म्हणजे मनाच्या पोटात शिरतात. अधोर्ध्व गुढे काढी प्राण नवांची पेंडी बांधुनी घाली उडी मध्यमे माझी. प्राणाचे जे नऊ प्रकारचे भेद आहेत ते सर्व मोडून व एकत्र करून त्यांना सुषुम्ना नाडीच्या कोठडीत अडकवून टाकीते. संकल्प विकल्पांचे लुगडे सांडुनी मन उघडे बुद्धी मागिले कडे उगीची बैसे. संकल्प विकल्परूपी वस्त्र सोडून उघडे झालेले मन बुद्धीच्या पाठीमागे जाऊन उगीच बसते. ऐसी धैर्य राजे जेणे मन प्राण करणे स्वचेष्टांची संभाषणे सांडवी जती. याप्रमाणे मन, प्राण व इंद्रिये यांच्या स्वकीय चेष्टांची भाषणे जो धैर्यराज बंद पाडितो मग आघवीची सडी ध्यानाच्या अंतुल्या मढी कोंडिजती निरवडी योगाचिये. मग सर्वांचा झाडा घेऊन त्यांना ध्यानाच्या आतल्या कोठडीत युक्तीने कोंडून टाकतो. परी परमात्मया चक्रवर्ती उगाणिती जव हाती तव लांचू न घेता धृती धरिजती जिया. परंतु चक्रवर्ती जो परमात्मा त्याच्या ताब्यात त्यांना देईपर्यंत त्यांचपासून लाच न घेता त्यांना धैर्यराज सोडित नाही. ते गा धृती येथे सात्विक हे निरुते आईक अर्जुना ते श्रीकांतू म्हणे. लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, असे जे धैर्य ते केवळ सात्विक धैर्य होय असे समज. श्लोक चौतीसावा. यया तु धर्मकामार्थं धृत्या धारयतेऽर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृतिः सा पार्थ राजसी. परंतु हे अर्जुना, पुरुष ज्या धैर्याने धर्म, काम व अर्थ या तीन पुरुषार्थांना धारण करतो व त्यातील प्रत्येकाच्या धारणेच्या वेळी फलाची आकांक्षा करतो, हे पार्था, ती राजसी धृती होय. आणि होऊनिया शरीरी स्वर्ग संसाराच्या दोही घरी नांदे जो पोटभरी त्रिवर्गोपाये. आणि शरीरामध्ये असून स्वर्ग व संसार या दोन्ही घरी धर्म, अर्थ व काम या तीन उपायांनी आनंदाने वास करतो. तो मनोरथांच्या सागरी धर्मार्थ कामाच्या तारुवावरी जेणे धैर्यबळे करी क्रिया वणिज. तो मनोरथ सागरात धर्मार्थ कामरूपी नौकेवर ज्या धैर्यबळाने कर्माचा व्यापार करीतो. जे कर्म भांडवला सुये तयाची चौगुणी येती पाहे एवढे सायास साहे जया धृती. कर्मरूपी भांडवल घातले असता त्याचा चौपट फायदा येतो असे मानून ज्या धैर्याने साहस कर्म करीतो. ते गा धृती राजस पार्था येथ परियेस आता ऐक तामस तिसरी जेका. या धैर्यास अर्जुना राजस धैर्य असे म्हणतात. आता तिसऱ्या तामस धैर्याची लक्षणे सांगतो ती ऐक. श्लोक पस्तीसावा. यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदमेव च न विमुच्यति दुर्मेधा धृतिः सा पार्थ तामसी. अर्थात ज्या धृतीच्या योगाने दुर्बुद्धी पुरुष निद्रेला, भयाला, शोकाला, खेदाला आणि मदाला सोडित नाही ती धृती तापसी मानलेली आहे. तरी सर्वा धर्मे गुणे जयाचे का रूपा येणे कोळसा काळेपणे घडला जैसा. जसा कोळसा हा काळेपणाने घडलेला असतो त्याप्रमाणे ज्याचे स्वरूप सर्व अधम गुणांनी भरलेले असते. अहो प्राकृत आणि हीनू तयाही की गुणत्वाचा मानू तरी न म्हणिजे पुण्यजनू राक्षसू काई.
अहो, प्राकृत म्हणजे जड आणि हीन असा असूनही त्याला गुण हे मोठे नाव देण्याचे प्रयोजन काय? अशी शंका आली तर असे पहा की राक्षसांनाही पुण्यजन म्हणत नाहीत काय? पै ग्रहा माझी इंगुळू तया ते म्हणिजे मंगळू तैसा तमी धसाळू गुणशब्दू हा. सर्व ग्रहात जो इंगळ म्हणजे निखाऱ्याप्रमाणे ताप देणारा त्यालाही मंगळ शुभ म्हणत नाहीत काय? तसा तमाला गुण हा ढसाळ म्हणजे साधारण शब्द आहे. जे सर्व दोषांचा वसवटा तमची कामवूनी सुभटा उभारिला अंगवठा जया नराचा. हे सुभटा अर्जुना, सर्व दोषांचे वसतिस्थान जो तमोगुण तो कमवून ज्या नराची मूर्ती बनलेली आहे. तो आळसू सुनी असे कांखे म्हणोनी निद्रे कही न मुके पापे पोषिता दुःखे न सांडिजे जेवी. ज्याप्रमाणे पापांचे पोषण केले असता दुःख सोडित नाही त्याप्रमाणे तो काखेत आळस बाळगून असतो, म्हणून निद्रा त्याला कधी सोडित नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.